नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सेकंड इनिंग्ज ऑफ लाईफमध्ये पुन्हा एकदा. आणि आजचा आहे कोकण ट्रिपचा आपला तिसरा दिवस. आणि सकाळीच आम्ही निघालो आहोत ग्रीनफील्ड रिसॉर्टपासून पाच मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या बीचवरती. आणि ही पहा बीचवरची आपली सुंदर सकाळ. सुंदर असे हे सुरूचे बेट आणि त्याला लागून असणारा हा सुंदर असा समुद्र किनारा. शांत असे हे बीच. ज्या रिसॉर्टमध्ये आम्ही राहिलो आहोत तिथून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर असणारे हे सुंदर असे दृश्य. हे पहा, या ठिकाणी सूर्य उगवायला लागलेला आहे आणि दुसरीकडे या ठिकाणी आपल्याला चंद्र दिसेल जो आता मावळायला लागलेला आहे. खूप छान असे हे निसर्गाचे दृश्य आपण पाहत आहोत. एकदम शांत असा हा समुद्र किनारा आहे. इथे ना गर्दी आहे ना गोंगाट आहे, फक्त निसर्ग आणि आपण आणि सोबत या समुद्रांच्या लाटांचा आवाज. खूप छान.
ह्या होड्या समुद्रातून मासे घेऊन किनाऱ्यावर लागलेले आहेत. आता मासे जाळीतून काढायचं काम चालू आहे.
बांगडाच आहे सगळा.
हो, बांगडे.
इंडिगो आहे. दोन असतात तर तरी का.
खूप सुंदर असे दृश्य आहे. पक्ष्यांचा थवा आहे आणि बोटींच्या बाजूने दिसणारा जाळीमध्ये असणारे फिश खाण्यासाठी हा पक्ष्यांचा जमलेला थवा आहे. खूप अद्भुत असे हे दृश्य आहे.
फिशिंगसाठी जाळी टाकायचं काम चालू आहे समुद्रामध्ये. ही नाव जी आहे ना समोर, ती फिशिंगसाठी जाळी पाण्यामध्ये सोडायला लागलेली आहे.
समुद्र, निसर्ग, थंड वारा, पक्ष्यांचा आवाज अशा वातावरणात वॉकिंग करताना मन अगदी प्रसन्न होऊन जाते. बीचवरून आल्यानंतर मस्तपैकी थालीपीठ आणि खोबऱ्याची चटणी याचा नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही तयार झालो गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला रेड्डीकडे जाण्यासाठी. हे आहे रेड्डीचे गणपती बाप्पाचे मंदिर. आपल्या रिसॉर्टपासून फक्त सात किलोमीटरच्या अंतरावर. खूप भाविक या ठिकाणी येत असतात. दोन्ही बाजूला नारळ, फुले, पूजेचे साहित्य विकण्यासाठी स्टॉल आहेत. निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे खूप सुंदर असे मंदिर आहे. इथे आल्यानंतर सुद्धा मन अगदी प्रसन्न होऊन जाते. हे आहे मंदिराच्या मागच्या बाजूस असणारे मामा भाचे पॉइंट. ह्या ठिकाणी पण खूप निसर्ग छान आहे. हा तो पॉइंट आहे मामा भाचे पॉइंटमध्ये जो खडक दिसतो तो.
तेथून मग आम्ही आलो या ठिकाणी तेरेखोल किल्ल्यावरती. गोवा महाराष्ट्र सीमेवर असलेला हा किल्ला इतिहास, निसर्ग आणि शांततेचा सुंदर असा अनुभव देतो. खूप छान निसर्ग आहे बाजूला. समोर तेरेखोल नदी आहे आणि अरबी समुद्र, या सर्वांच्या मध्ये पूर्ण निसर्गात झाडीमध्ये वसलेले हे
हॉटेल बी असतं तिथं.
तेरेखोल किल्ल्याचे दृश्य.
शिकत होती.
या ठिकाणी आता एक हॉटेल वसलेले आहे.
पोलिसांना फक्त ट्रॅकरच आहे गाडी.
गाडी ट्रॅक करणं.
कुठली गाडी काय गेली.
जीपीएस म्हणणार
गाडीची दुचाकी नाही. इथली ती दोघं जाताना बटाय वाटायला आप पडायला दोन्ही
इथं इथं बटाई नाही.
ब्रॅकेट असतात ना, ब्रॅकेट पहिलाच होणार.
इतिहासाचे प्रतीक असणारे हे Terekhol killa. या ठिकाणी पायऱ्यावरून वर गेल्यानंतर हॉटेलचे रेस्टॉरंट आहे. खूप स्वच्छ आणि सुंदर असे हे ठिकाण आहे. पूर्वी चिमण्यांना पाणी पिण्यासाठी हे केलेले आहे. यामध्ये पाणी ठेवत असत चिमण्यांसाठी. आणि शत्रूवरती नजर ठेवण्यासाठी असलेला हा झरोका आहे किल्ल्यावरचा.
खूप छान. या ठिकाणी हा सी ब्रिज आहे स किल्ल्याच्या मागच्या बाजूला. सनसेट पॉइंट आहे या ठिकाणी. बाजूला हे काजूची बाग आहे. थोड्याच अंतरावरती आहे किल्ल्यापासून. थोडा अरुंद असा रस्ता आहे, चालत जाव जावं लागते. कोकोनट वॉटर वगैरे स्टॉल आहेत या ठिकाणी. हा आहे सनसेट पॉइंट या ठिकाणचा. आम्ही दुपारी गेलो होतो, त्यामुळे सनसेट तर पाहू शकत नाही, परंतु तो पॉइंट पाहून आलो दुपारी जाऊन. रात्री ग्रीनफील्ड रिसॉर्टमध्ये छानपैकी व्हेज जेवण केले आणि त्यानंतर सुरू झाली गाण्याची मैफिल. असा होता आमचा आजचा दिवस, निसर्ग, भक्ती आणि इतिहासाने भरलेला. आमचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला जरूर लाईक आणि कमेंट करून सांगा. आता भेटूया नंतर अशाच सुंदर अनुभवासह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.